येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. मित्रांनो, आज आपण असा एक जबरदस्त आणि चमत्कारी मंत्र पाहणार आहोत की जो मंत्र तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरेल. जेव्हा सगळं संपलंय असं वाटतं तेव्हा हा खंडोबा मल्हारी मंत्र तुम्हाला यशाची दारं नक्कीच उघडून देतो. तर हा मंत्र कसा आहे, कसा जपायचा, या मंत्राचे फायदे काय आणि तो कोणत्या वेळी जपायला हवा, या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा जो मंत्र आहे हा मंत्र आहे खंडोबा आणि मल्हारीच्या अलौकिक शक्तीचा संगम. खंडोबा म्हणजे आपला मल्हारी, जो रणात शत्रूंचा नाश करतो आणि भक्तांच्या आयुष्यामधून दुःख, अडचणी आणि संकट हटवतो, दूर करतो. मल्हारीनाथ म्हणजे आपला आधार, जो आपल्या प्रत्येक इच्छेला आशीर्वाद देतो. हा मंत्र जणू एक जादूची कांडी आहे बरं का. जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा खंडोबाची तलवार तुमच्या आयुष्यातली सगळी संकटं चिरून टाकतो आणि मल्हारीनाथ तुमच्या जीवनामध्ये यश, कीर्ती आणि समृद्धीचा वर्षाव करतो. हा मंत्र तुमच्या आत्मविश्वासाला जागवतो आणि तुम्हाला म्हणतो, लढ भक्ता, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, आता या मंत्र जपाची पद्धत नीट समजून घ्या. हा मंत्र जपायचा कसा? अगदी सोपा आहे. रोज सकाळी लवकर उठा, स्नान करा आणि शांत ठिकाणी बसा. विशेषतः रविवारी आणि अमावस्येच्या दिवशी या जपाला विशेष महत्त्व आहे. हा मंत्र जपताना माळ सोबत असू द्या आणि हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. मन एकाग्र ठेवा. खंडोबाच्या तेजस्वी रूपाचा विचार करा. मन शांत असायला हवं. Jejuri च्या खंडोबाला हळद भंडारा अर्पण करा. मनात संकल्प करा, जी इच्छा असेल ती बोला. मित्रांनो, खंडोबाची मूर्ती किंवा जो फोटो आहे त्या फोटोला फुलं वाहा आणि हळद भंडारा अर्पण करा. सोबतच तुमच्या मनामध्ये जी इच्छा असेल ती इच्छा खंडोबा देवाला बोलून मनातील जो संकल्प आहे तो संकल्प करा. आणि मंत्र जपायच्या अगोदर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा हे मात्र विसरू नका. हा जप तुमच्या मनाला शांती देतो आणि खंडोबाची शक्ती तुमच्या आयुष्यामध्ये उतरते.
मित्रांनो, हा मंत्र इतका जबरदस्त आहे की हा मंत्र जपल्यानंतर तुम्हाला बरंच काही मिळू शकतं. यामध्ये तुम्हाला यश आहे, कीर्ती आहे, पण त्यामध्ये नोकरी, बिझनेस, शिक्षण सगळीकडे यश तुमच्या पायाशीच. धनसंपत्तीबद्दल जर बोलायचं म्हटलं तर खंडोबा तुमच्या आयुष्यामध्ये ऐश्वर आणि समृद्धीचा पाऊस पडतो. या मंत्र जपामुळं संकटमुक्ती होते, अडचणी दूर होतात, दुःख नाहीसं होतं, शत्रू पळून जातात, सगळं मल्हारीच्या तलवारीने चकणाचूर होऊन जातं आणि सोबतच सुख, शांती, मनाला शांती आणि आत्मविश्वास प्रचंड देणारा असा हा मंत्र आहे. मित्रांनो, जेव्हा सगळं संपलंय असं वाटतं तेव्हा हा मंत्र तुम्हाला नवीन आशा, नवीन दिशा, नवीन जोश आणि यशाचे दारं उघडून देतो. मित्रांनो, हा मंत्र जपायला सुरुवात करा आणि खंडोबा मल्हारीची कृपा अनुभवा. हा मंत्र तुमच्या आयुष्याला नक्कीच नवं वळण देईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारांना, नातेवाईकांना शेअर करा, कारण खंडोबाचा आशीर्वाद सगळ्यांना मिळायला हवा आणि खंडोबाची भक्ती प्रत्येक घरोघरी पोहोचायला हवी. मित्रांनो, पुढील काही मिनिटे आपणही या शक्तिशाली, तेजस्वी, दिव्य अशा या खंडोबा मल्हारी मंत्राचा जप करूया.
ॐ नमो खंडोबाय मल्हारीनाथाय नमः. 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 ॐ नमो खंडोबाय मल्हारीनाथाय नमः.